गुड मॉर्निंग मंडळी, welcome to my mini vlog. तर सकल सकल मनू बघा कशी आमची झोपली आहे आणि आज अठरा डिसेंबर आहे, माझ्या भावाचा बर्थडे आहे. आणि हा गोलू मोलूचा डॉग बघा, माझ्या ज्या दुसऱ्या जाऊबाई आहेत ना त्यांच्या इथे अं, हा डॉग आणला त्यांनी. त्यांचा डॉग आहे ना, ज्या दिवशी बिबट्या आला होता ना त्या दिवशी ऑफ झाला, माहिती नाही काय झालं त्याला. तर हा गोलू मोलूचा डॉग घेऊन आले त्यांनी, गोलाच नाव ठेवलं त्याचा. अं, तर मनू आणि ते बघा कशी खेळत आहेत तो गोलू आणि मनू मस्त. आणि क्रितेशला काय झालं काय माहिती, आज माझ्यासाठी ना फूल घेऊन आला होता. तर आम खेळत खेळता खेळता तर मी लगेचच केसात माळला आहे तो आणि त्याला कोंबड्या परत टोपल्यात घेण्यासाठी तो मला मदत करत होता. त्याच्यानंतर जेवण वगैरे उर उरकून दुपारचं बघा कशी मनू झोपली आहे हसबँडच्या बाजूला. आणि आज मार्गशीषचा शेवटचा गुरुवार आहे, तर मी बाजूचे वहिनींकडे पाय पडायला गेले होते, तर पाय वगैरे पडून आले. त्याच्यानंतर मी गेले होते क्रितेशच्या इथं, म्हणजे क्रितेश माझ्या जाऊबाईंचा मुलगा आहे, तर हा त्यांचा घर आहे, तर तिथेही पाय वगैरे पडून आले. त्याच्यानंतर हजबंड वाईफ आम्ही गेलो होतो बाहेर फिरायला अ, थोडा वेळ असंच. मला आयब्रो पण करायचे होते, तर पार्लरला गेले होते. त्याच्यानंतर गेले साईबाबा मंदिरात, गुरुवार होता त्याच्यामुळे. तर यासाठी इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.